श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. आज सकाळ सकाळ आमची इथं एक साप निघाला होता, चांगला मोठा होता पहिल्यापेक्षा. हा रात्रीतच अंगणात दिसला होता, पण ते निघून गेला आणि सकाळी त्यांनी काहीतरी खाल्लं असेल रात्र, तर सकाळी परत मेलेला होता आणि परत त्याच जागेवर निघाला होता. मग आम्ही एक ही पकड आणली आणि यांनी उचलून टाकलं. आता बाजूला सगळीकडेच आमची इथं माळ रान आहे, घराच्याच बाजूला लगेच फारिस्ट आहे आणि बाजूचं जे परिसर आहे ते पण पडीकच आहे, ते काही शेती कोणी करत नाही, त्याच्यामुळे मग गवतं होतात आणि साप आढळतात. मला आज डाकळीचे फुलं तोडायला जायचं होतं. दरवेळेस डाकळीचे फुलं तोडितो, पण आज दांडेसकट फुलं लागत होते, ऑर्डर होती. आणि माझ्या ह्याच्यात त्यांच्या तिथं ससे पण आहेत, याच्यातले दोन नर आहेत आणि एक मादी आहे. एका मादीला पाच पिल्लं पण झालेले आहेत. आता त्याच्यातलं एक पिल्लू ह्या मादींबरोबरच राहतं आणि जे चार पिल्लं आहेत ते असे एका कोपऱ्यात लपून बसतात. ज्यावेळेस मी ही जाळी खोलली आणि ससे पाहिले, त्यांना पेरू पण खाऊ घातला. हे एक जे पिल्लू दिसत आहे, हे एक पिल्लू बाजूला माठ ठेवलेला आहे, त्याच्या मागं जाऊन लपलं. मला असं वाटलं की मी गेट खोललं त्यावेळेस ते बाहेर निघून आलं आणि मी सगळं जाळी पाहिली, पण त्या जाळीत काही भेटलं नाही. आता म्हटलं मला माझे भाऊन ते खवळते, मग मी जाळी लावली आणि म्हटलं आता मी जे काही पैसे असतील तुमच्या सश्याचे पिल्लाचे ते देऊन टाकन, पण आता माझ्याकडून काही ते पिल्लू हरवलं. पण नंतरून भावाला विचारलं तर तो म्हणला नाही, त्या कोपऱ्यात बघ तिथं पिल्लं असेल. तर पाहिलं तर ज्या माठामध्ये दोन पिल्लं होते तर हे सफेद आहेत आणि ह्या माठाच्या मागं तीन पिल्लं लपून बसले आणि माझ्या जीवात जीव आला. म्हटलं मला कुठून बुद्धी आली आणि यांचा व्हिडिओ काढायला लागले, पण सापडले पिल्लं. म्हटलं बरं आहे सापडले तरी. आता हे माणसाळलेले आहेत, त्याच्यामुळं मग हे जरी जवळ गेलं तर मग ते जवळ येतात आणि काही खायला दिलं तरी खातेत. ससा पाळला पाहिजेल का काय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यावेळेस त्यांनी हे पिल्लं आणले तर काही म्हटले ससा पाळत नाहीत, त्यामुळे म्हटले विचारू आणि नाहीतर सोडून देऊ हे सश्याचे पिल्लं. तर हे विकत आणलेले आहेत, पण म्हटलं देऊन तरी टाकू कोणाला. आता हे दांडेचे फुलं आहेत डाखळीचे, हे दांडी सगटच कापत होतो. जास्त करून मार्गशीर्षमध्ये मागणी राहते, पण आता लगन सराई पण चालू आहे, त्यामुळे मग डेकोरेशनसाठी नाही तर कशाकरता तरी लागतात आहेत. मग ऑर्डर आली, म्हटलं आता कापून देऊ यांना. आणि फुलं तोडणे सोपं राहतं, पण हे देठासकट कापणं अवघड राहतं. आता आम्ही काहींनी कैच्या घेतल्या होत्या. मी सीताफळाचं कटर घेतलं होतं आणि हे कापायला लागले आणि याचं कटरचे लगेच दोन भाग झाले, नटच कुठंतरी हरवून गेला. मग आता सापडलं आणि म्हटलं आता दुसरं कटर घ्यावा. आम्ही जवळजवळ पूर्ण म्हटलं तरी शे फुलं तोडले होते डाखळीचे, तरी आमच्या ह्याच्याने पन्नास किलो काही भरले नाही हे.
वजन जास्त नाही काढत आणि कापायला पण जरा अवघड राहतं. आणि त्यांच्या इथं शेवंतीचे पण फुलं आहेत आणि बिजली पण आहे. म्हटलं आपण दुपारून बिजली तोडू, पण ऑर्डरवाले म्हटले तुम्हाला जेवढं शक्य होतं तुम्ही शंभर किलो द्या, दोनशे किलो द्या, पण हे देठासकटच फुलं द्या. मध्ये फुलाचा सीझन होता, त्यामुळे रोज फुलांमध्येच होतो. डाखळीचे तोडले का किंवा बिजलीचे तोडले असे रोज टप्प्यावर येत होतो. आमच्या सावडी होत्या, माझे तोडले का मग त्यांच्या तिथं जायचो, मग ते माझ्या इथं पण येत होते. आता जरा माझे असेच व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.